आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
पिंगळवाडे. लहानपणी मामाच्या गावी खेळण्यात बागडण्यात दिवस आनंदात गेले आणि त्या भाचीने आपल्या मूळ गावाबरोबर मामाच्या गावाचे नाव सुद्धा रोशन केले. त्याबद्दल बागलाण तालुक्यातील पिंगळवाडे येथे प्रियंका मोहितेचा सत्कार हा जल्लोषात व मोठ्या उत्साहात झाला. गावात भव्य मिरवणूक काढून तिचे घरोघरी औक्षण करण्यात आले. पोहाणे मालेगाव येथील प्रियंका सुरेश मोहिते हिने केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत पाचशे पंच्याण्णव रँक मिळवीत घवघवीत यश मिळविले. त्याबद्दल मामाच्या गावी भव्य सत्कार सोहळा आयोजित केला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच लताबाई भामरे होत्या. यावेळी मार्केट कमिटीचे माजी अध्यक्ष कृष्णा भामरे, द्राक्ष बागायतदार केदा भामरे, रवींद्र भामरे, पोलीस पाटील बाजीराव भामरे, देविदास कोठावदे, केदा बागुल, दिलीप भामरे, माध्यमिक शिक्षक जगन्नाथ भदाणे, लक्ष्मण भामरे, सूर्यवंशी सर सुरेश मोहिते, प्राथमिक मुख्याध्यापक धुडकू गांगुर्डे, दौलत भामरे, लक्ष्मण भामरे, कृष्णा भामरे, दिलीप भामरे, रवींद्र भामरे, रामदास भामरे, सदाशिव कोठावदे, देविदास कोठावदे, केदा बागुल, बाजीराव भामरे, दौलत भामरे, अरुण बागुल, मुरलीधर जाधव, नितीन भामरे, नंदकिशोर भामरे, संतोष वाघ, विजय बागुल, भिका पवार, नवल गांगुर्डे, संदीप गांगुर्डे, करण साळवे, संजय साळवे, निलेश साळवे, धनलाल गायकवाड, सुनील पवार, कडू वणीस, प्रकाश दाणी उपस्थित होते. ग्रामस्थांच्या वतीने प्रियंकाचा नागरी सत्कार झाल्याने तिचे गावातील मुले मुली निश्चित आदर्श घेतील असे केदा भामरे यांनी सांगितले. यावेळी प्रियंका मोहिते यांनी सांगितले की स्पर्धा परीक्षेत मुलामुलींनी अभ्यासात सातत्य ठेवले तर यश हमखास मिळते. प्रियंकाचे शिक्षण खेडगाव येथील नवोदय विद्यालयात झाले. वडील सुरेश मोहिते येवल्यात माध्यमिक शिक्षक तर आई उज्ज्वला गृहिणी आहे. या कार्यक्रमाला गावातील ग्रामस्थ, महिला, तरुण मित्र मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी बाजीराव साळवे, संजय साळवे, निलेश साळवे यांनी विशेष प्रयत्न केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक अरुण बागुल यांनी केले. माझी नवोदय विद्यालयासाठी निवड झाली तेव्हापासूनच मी केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेची तयारी सुरू केली. निश्चितच पूर्ण केला होता. एक दिवस माझ्या कुटुंबासाठी आनंदाचा उगवेल तो माझ्या प्रयत्नांमुळे, आईवडिलांच्या आशीर्वादाने, गुरुजनाची थाप यामुळे मला यश मिळाले, असे उद्गार प्रियंका मोहिते हिने काढले. बागलाण वृत्तांतसाठी अभिमन अहिरे, किकवारी.
बाबांचं असं खूप लहानपणापासून स्वप्न होतं. बाबा, ते तानी मूवी लागायचा, तानी पिक्चर बऱ्याच लोकांनी बघितला असेल. तर तो पिक्चर बघत असताना बाबा मला जवळ घेऊन बसायचे आणि मग सगळ्यांना, म्हणजे इथल्या बऱ्याच लोकांना सांगितलं असेल की म्हणे ला म्हणे ना लहान नातबी लाल दिवाना गाडीमा फिरई म्हणे. तर बाबांचं ते स्वप्न आज इथे पूर्ण झालंय. त्यामुळे ते जमादार ते I P S हा जो नेक्स्ट दोन पिढ्यांमधला जो कॅरी फॉरवर्ड केला आम्ही सक्सेस, तर ते मला इथे आवर्जून सांगायला आवडेल. आणि अ, इथे खूप म्हणजे माझं बालपणच इथे गेलंय, त्याच्यामुळे मामांते पण मला सांगायचे की तू काय मला सांगते I P S झाले, आम्ही तर तुला शेवडी होती तेव्हापासून पाहतोय. तर अ, त्या- त्याच्यामुळे मला असं वाटतं की ह्या गावाने मला माझी ग्रोथ होताना बघितलंय. म- माझं हे जे यश आहे ते यश नक्कीच माझ्या एकटीचं नाहीये. मी जसं आधी सांगितलं त्याप्रमाणे अ, मी जेव्हा दिल्लीला गेले असेल इंटरव्ह्यूसाठी किंवा.